डिसेंबर अखेरीस विमानतळाचे काम पूर्ण होईल आणि जेव्हा विमान येथून उडेल त्यावेळी लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले सहर्ष स्वागत आहे अशी घोषणा होईल अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री बुलंदोफ देवेंद्र फडणवीस यांनी खारघर येथे सोमवारी झालेल्या भव्य जाहीर प्रचार सभेत दिली भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस मनसे आर पी आय रासप पी आर पी आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भव्य जाहीर सभा रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या मैदानावर झाली यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे भाजपचे मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर ભાજપે પ્રદેશ સદસ્ય બાળસાહેબ પાટલ ઉત્તર રાયગઢ જિલ્લાધ્યક્ષ વિનાશ કોઈ જ્યેષ્ઠ નેતે વાઈટી ટી દેશમુખ ભાજપે પનવેલ તાલુકા અધ્યક્ષ અરુણ શેઠ ભગત મહાપાલિકે માજી સભાગૃહ નેતે પરેશર શિવસે જિલ્લાપ્રમુખ રામદાસ શેવાળે દિબાણ ચિરંજીવ અતુલ પાટીલ માજી મહાપૌર ડૉક્ટર કવિતા ચૌતમલ ઉપજિલ્લાપ્રમુખ પરેશ પાટીલ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ જિલ્લાધ્યક્ષ મહાદેવ પાટીલ પ્રદેશ સરચિટણીસ ભીમસેન માળી પ્રદેશ ચિટણીસ शिवदास कांबळे मनसेचे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर महानगरप्रमुख योगेश चिले आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड शिवसेनेचे महानगरप्रमुख प्रथमेश सोमण भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत पनवेल शहराध्यक्ष अनिल भगत जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश विनेदार नितीन पाटील दीपक बेहरे चारुशिला घरत जिल्हा उपाध्यक्ष प्रिया मुकादम महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील भाजपचे खारघर अध्यक्ष प्रवीण पाटील कामोठे अध्यक्ष रवींद्र जोशी कळंबुली अध्यक्ष रविनाथ पाटील शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे माजी नगरसेवक हरेश केणी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर अल्पसंख्याक समाजाचे जिल्हाध्यक्ष मनसूर पटेल अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष राजेश गायकर उपस्थित होते या सभेला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी खासदार श्रीरंग बारणे यांनी गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मतदारसंघात अनेक कामे केल्याची माहिती दिली मोदींच्या नेतृत्वाखाली आपला देश महासत्तेकडे वाटचाल करत असून विकासात्मक मुद्दे घेऊन आम्ही मतदारांपर्यंत पोहोचत आहोत तर विरोधकांकडे मुद्दे नसल्याने ते फक्त टीकात्मक मुद्दे घेऊन फिरत आहेत असेही त्यांनी म्हटले दहा वर्षे मला प्रेम दिले या पुढेही द्या आणि तुमच्या प्रतिनिधी म्हणून मला लोकसभेत काम करण्याची संधी द्या असे आवाहनही बारणे यांनी केले विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव दिले जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त करताना पनवेलच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागत आहे असे नमूद करून पनवेल महानगरपालिकेसंदर्भातील शास्ती माफ करावा अशी मागणीही त्यांनी यावेळी केली तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी खासदार श्रीरंग बारणे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याची ग्वाही दिली पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेले काम विश्वासात बदलले आणि हा विश्वास गॅरंटीमध्ये बदलला आणि संपूर्ण देशामध्ये विकासाचे पर्व निर्माण झाले विमानतळाचे काम लवकर पूर्ण होऊन या ठिकाणी हजारोंच्या संख्येने रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत लोकनेते दिबा पाटील यांचे नाव लागले पाहिजे ही सर्व भूमिपुत्रांची प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे आणि त्याला देवेंद्रजी फडणवीस यांनी पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी आभार मानतो महानगरपालिकेच्या टॅक्स भरू नका टॅक्स माफ करून देतो अशा काही लोकांनी वल्गना केल्या नागरिकांना टॅक्स भरू दिला त्यामुळे ना महानगरपालिकेने मालमत्ता धारकांना नोटीस पाठवल्या हो आणि शास्ती लागल्या वल्गना करणाऱ्यांचे ते स्वार्थी राजकारण होते पण डबल टॅक्सेस रद्द करा अशी आमची मागणी आहे असेही आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी आपल्या मागणीतून अधोरेखित केले तुमची संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनात कुठलीच शंका उरलेली नाही पनवेल तोडणार आहे आणि आमच्या दादानी ठरवलंच आहे की सर्वात जास्त लीड हा प्रशांत दादा या मतदार मतदारसंघात बंधू भगिनींनो ही देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे महानगरपालिकेची विधानसभेची निवडणूक नाही तर ह्या देशाची कमान कुठल्या नेत्याच्या हाती द्यायची याचा फैसला करणारी निवडणूक आहे कोणाच्या हातामध्ये हा देश सुरक्षित राहू शकतो कोण या देशाला विकसित करू शकतो आणि कोण सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकतो अशा प्रकारचा नेता आपल्याला निवडायचा आहे आणि हा नेता निवडत असताना दोनच पर्याय आपल्या जवळ आहेत पहिला पर्याय अखिल विश्वामध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेले आपले विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती ज्यामध्ये एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातली शिवसेना आहे अजितदादांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस आहे राज ठाकरेंची मनसे आहे आठवले साहेबांची त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी आहे पिरिपा आहे रासपा आहे जनसुराज्य आहे अशी वेगवेगळ्या पक्षांची मिळून मोदीजींच्या नेतृत्वातली आपली युती एकीकडे आहे आणि दुसरीकडे कोण आहे राहुल गांधी राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये चोवीस पक्षांची खिचडी आता सवाल आपल्या समोर आहे दोन आघाड्या तयार झाल्या आहेत दोन ध्रुव तयार झाले आहेत दोन नेते समोर आहे कोणाच्या तरी एकाच्या हातामध्ये या ठिकाणी आपला देश द्यायचा आहे बंधू भगिनी न मोदीजींच्या नेतृत्वातली आपली महायुती कशी आहे ही विकासाची गाडी आहे विकासाची विकासाची मेट्रो आहे याचं इंजिन नरेंद्र मोदी जी आहेत आणि बाकी सगळे पक्ष जे आहेत ते पक्ष बोगीच्या रूपानं या इंजिन सोबत धावत आहेत आणि आपल्या या गाडीमध्ये दिन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी भटके विमुक्त सगळ्यांकरता जागा आहे सगळ्यांना गाडीत बसवून सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजी विकासाकडे घेऊन जातात अशा प्रकारची आपली गाडी आहे दुसरीकडे अवस्था काय आहे दुसरीकडे पोगी नाहीच आहे फक्त इंजिन आहे आणि मनसेचं इंजिन नाही ते आपल्याकडे आहे दुसरीकडे फक्त इंजिन आहे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे लालू प्रसादांचा पुरगा म्हणतो मी इंजिन आहे मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी, मी, मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे त्या ठिकाणी सगळे इंजिनच आहेत बरं यांचे इंजिन कसे आहेत एक इंजिन मुंबईकडे ओढतो दुसरा बारामतीकडे ओढतो तिसरा अजून पूर्वेकडे ओढतो दुसरा दक्षिणेकडे ओढतो यांचं इंजिन चालतही नाही डुलतही नाही हलतही नाही बोलतही नाही ठप्प पडलेलं इंजिन आहे आणि माझा तुम्हाला सवाल आहे आपल्या गाडीत तर सगळ्यांना बसायला जागा इंजिन मध्ये बसायला किती लोकांना जागा असते ड्रायव्हरच्या व्यतिरिक्त कोणी इंजिन मध्ये बसू शकत नाही बंधू भगिनी नो लक्षात ठेवा राहुल गांधीच्या इंजिन मध्ये फक्त प्रियंकाजी आणि सूर्याजी करता आहे उद्धव ठाकरेजींच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता आहे आणि शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळेन करता जागा आहे तुमच्या करता जागा नाही आहे पण ज्या क्षणी तुम्ही श्रीरंगप्पा बारणे यांच्या बटन दाबाल त्या क्षणी मावळ मतदारसंघाची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मावळ मतदारसंघ हा वेगानं पुढे जाईल नवीन विमानतळाच्या बाबतीमध्ये सातत्यानं या परिसरामध्ये रामशेठ आणि प्रशांत शेठच्या माध्यमातून काही पक्ष या ठिकाणी काम करत असताना केवळ दलालीचं काम करतात केवळ ठेकेदाराचं काम, करता, के काम करतात किंवा ठेक्याचं काम करतात परंतु मी तुम्हाला सांगतो राज्य सरकारच्या माध्यमातून या रायगड परिसरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी स्थानिक पुत्रांना न्याय देण्याची कुणी भूमिका घेतली असेल तर देवेंद्रजींनी पुढाकार घेऊन ती भूमिका सातत्याने घेतलेली आणि म्हणून नवीन विमानतळाच्या दहा गावांचा प्रश्न विस्थापींचा आला त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय झाला आणि जवळपास साडेबावीस टक्केचा परतावा त्या गावांच्या नागरिकांना देण्याचं काम केलेलं आहे काही जणांनी ज्योती वाढवली त्याच्यात त्याचा देखील परतावा देण्याचं काम केलेलं आहे आणि या संपूर्ण परिसरातील नागरिकांची मागणी लोकनेते दिबा पाटलांचं नाव त्या विमानतळाला नियोजित विमानतळाला देण्याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतो राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि ज्यावेळेस विमानतळात चालू होईल त्यावेळेस केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील मान्य देवेंद्रजी सांगतील केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील दिबा पाटलांचंच नाव या विमानतळाला दिलं जाईल एवढं मी केंद्राचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला आवर्जून सांगतो शेवट काम करणारं सरकार आहे पुन्हा एकदा देशामध्ये नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये सरकार येणार आहे एक सुरक्षित सरकार या देशाला चालना देणारं सरकार आणि या देशातील तमाम नागरिकांना सुरक्षा देऊन त्यांची आर्थिक सुबत्ता वाढवणारं सरकार म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये काम करतं आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे विरोधी पक्षाकडे कुठल्याही प्रकारचे मुद्दे नाहीत विरोधी पक्षाकडं कुठल्या प्रकारचा विकासात्मक कुठल्या प्रकारचे मुद्दे नाहीत आणि या निवडणुकीच्या माध्यमातून जी खिचडी एन डीची झालेली आहे त्या एन डीच्या माध्यमातून आपल्यासमोर ही मंडळी येतात त्यांना माझं जाहीर आव्हाण आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली जगाच्या पाठीवरती भारत देश एक सक्षम देश म्हणून उभा राहतोय आणि पुढच्या कालावधीमध्ये देखील नेदूज ने मोदीजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा देशाची सत्ता या मोदीजींच्या बरोबर येणार आहे परंतु तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या परिसरामध्ये काम करत असताना गेले दहा वर्ष केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे माझ्या विकास पर्व या पुस्तिकेतून माझ्या जाहीरनाम्यातून ते तुमच्या पुढं सातत्यानं मांडत गेलेलो आहे आपण पाहतो विकासात्मक मुद्दे घेऊन मतदारापुढं आम्ही जातोय विरोधी पक्षाचे सगळे नेते मंडळी सगळे उमेदवार टीकात्मक मुद्दे घेऊन पुढं जातात आम्हाला देशाचा विकास करायचा आहे या परिसराचा विकास करायचा आहे आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा जगाच्या पाठीवरती भारत देश एक सक्षम होतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत देशाची मान जगाच्या पाठीवरती उचवली जाते आणि म्हणून येत्या तेरा मेला आपण सर्वांनी महायुतीचा उमेदवार म्हणून आपण माझ्याबरोबर राहावं गेले दहा वर्ष जे प्रेम जे आपल्या आपण सर्वांनी मला दिलं तशाच प्रकारचं प्रेम आपण सातत्यानं द्यावा माझी खून आहे धनुष्यबाण आणि माझा या मशीनवरती वोटिंगच्या मशीनवरती दोन नंबरला माझं चिन्ह आहे धनुष्यबाणाच्या समोरचं चिन्ह बटन दाबून आपण पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो या ठिकाणी थांबतो जय जय हिंद या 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 सर्व परिसरामध्ये झालेली आपली महापालिका महापालिकेच्या माध्यमातून ठिकाणी वेळेला एकाच वेळेला टॅक्सच्या नोटिसा सर्वांना पाठवल्या गेल्या आणि एकाच वेळेला पाच वर्षाच्या नोटिसेस या सगळ्यांना गेल्या आणि त्याच्यामुळे या सगळ्या लोकांची दिशाभूल करण्यासाठी सुद्धा काही लोक पुढे आली आणि त्यांनी सांगितलं तुम्ही टॅक्स भरण्याची गरज नाही आम्ही हा टॅक्स माफ करून देऊ हायकोर्टात गेले कोणी सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा करतात आणि त्यामुळे अनेक लोकांनी वेळेवरती टॅक्स भरला नाही त्यांना शास्ती लागली आणि ही शास्ती या शास्तीचाही मोठा प्रमाण या ठिकाणी आहे इथं सिडकोनं आधी सेवाकर वसूल केला आणि पुन्हा या ठिकाणी महापालिकेचाही टॅक्स आहे लोकांचं म्हणणं आहे महापालिकेनं सेवा द्यायला सुरू करायच्या आधीच हा टॅक्स कसा काय लागतो आणि त्यामुळे हे डबल टॅक्सेशन आहे हे डबल टॅक्सेशन आपण माफ करा अशा पद्धतीची सुद्धा इथल्या नागरिकांची विनंती आहे आज या राज्याचे प्रमुख म्हणून या राज्याचे प्रमुख म्हणून शिंदे साहेब फडणवीस साहेब अजितदादा हे आपलं नेतृत्व करत आहेत या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपले पालक म्हणून ते खऱ्या अर्थानं काम करत आहेत अनेक गोष्टी ज्या त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवल्या त्यांनी त्याच्यातून आपल्याला मार्ग करून दिला मला खात्री आहे की याही बाबतीमध्ये आपल्याला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून राज्याच्या सरकारच्याकडून आपल्याला या बाबतीमध्ये न्याय निश्चितपणानं मिळेल आज हे सरकार पूर्ण ताकदीनं आपल्यासाठी काम करत आहे आणि आपण पाहतोय सरकार सरकार जेव्हा आपल्यासाठी ताकदीनं काम करतं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आज सोमवार पुढच्या सोमवारी आपलं मतदान आहे आणि म्हणून या सोमवारी होणाऱ्या मतदानासाठी आपण सगळेजण सज्ज झालोय आणि आजपर्यंत या पनवेल मतदारसंघानं आपण जेवढी आघाडी दिली नसेल की आघाडीचे सर्व उच्चांक मोडीत काढून आपल्याला आपांना या वेळेला निवडून आणायचं आहे त्यांची धनुष्यबाण निशाणी निवडून आणायची आहे यासाठी आपण सर्वजण सज्ज व्हा अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र